तर मित्रांनो, तुम्हाला वाटत असणार की हे एवढं सुंदर दृश्य कुठचं आहे आणि तुमच्या मनात येत असणार की हा लोकेशन कुठं मिळणार आम्हाला फिरण्यासाठी. तर हा लोकेशन आहे भद्रावतीमध्ये. तर याची सुरुवात झाली दुपारी 4 वाजता, जेव्हा आम्ही तिघे मित्र फिरण्यासाठी निघालो होतो एका सुनसान जागेसाठी. तेव्हा आम्हाला आठवण आली की एक जागा आहे जिथे थंड हवेचे ठिकाण आणि खूप शांती पण असू शकते. अशा जागेची आम्हाला आठवण आली आणि आम्ही निघालो विजासनच्या मागे टेकडीवर. तिघे मित्र एका गाडीने वर चढता चढता बघू शकता खूप मस्ती करत करत वर पण चढलो आहोत. काही वेळातच आम्ही पहाडाच्या वरती पण पोहोचलो होतो आणि वरती पोहोचल्याच्या नंतर इथे खूप गर्दी पण होती, खूप मुलं वगैरे आले होते फिरण्यासाठी आणि आम्ही पण इथे पोहोचल्याच्या नंतर इथचा निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी तयार झालो होतो.
व्हॉल्यूम म्यूट करतो. तर मित्रांनो, जेव्हा आम्ही ब्लॉग काढणं सुरू केलं होतं तेव्हा फर्स्ट टाइम इथेच आलो होतो इकडं. ही आपली टेकडी आहे भद्रावती विजासन. जेव्हा फर्स्ट टाइम आम्ही ब्लॉगिंग सुरू केली होती तेव्हा फर्स्ट ब्लॉग हाच होता, पण आपल्या दुसऱ्या चॅनलवर अपलोड झाला होता. तेव्हा आम्ही काही मित्र होतो, 4-5 मित्र भेटलो होतो आणि ब्लॉग बनवला होता आणि चालला पण होता. जस्ट आता काही दिवसांनी आपला दुसरा चॅनल चालू झालेला आहे, my empire 70. तर सर्व ब्लॉग आता त्याच्यावर अपलोड होत आहे. तर पुन्हा एकदा आपण इथेच आलो फिरण्यासाठी, कारण की खूप नैसर्गिक आणि वातावरण इथं खूप छान आहे. म्हणून चला, तुम्हाला पावसाळा सुरू झाला आहे, तर पावसाळ्याची पहिली सुरुवात आहे आणि सध्या पाणी नाही आहे, थोडंसं मोकळ्या हवेमध्ये फिरण्यासाठी आलो. तुम्हाला दाखवतो इकडचा नजारा कसा आहे. आम्ही सिगरेट पित होते रे पहाड नुवणी करत. हा? पाय तळगीन भरून जाईल, तळ नको बरोबर तिकडं. फेल झाला वाटते ना, पार्टी करते ते फेल झाला. वे ते इथे कचरा पुरा जमा होता का? सावडाला बोलवत आहे का आपल्याला? नुसतं कचरा वचरा घेऊन चालला.
बघू शकता, भद्रावतीमध्ये एक डम्पिंग यार्ड पण आहे मागे पहाडाच्या. इथे कचऱ्याची विल्हेवाट लावणं सुरू आहे सध्या. JCBने सर्व कचरा काढला जात आहे याचा. पण खतरनाक, बिलकुल नेचर भारी वाटतंय ना याचं. पूर्ण झाडं हिरवं गाळ होत चालले आता. हा जुने सोय, हा हे आताच्या जुन्या. किती बड्या वाटते नाही तर साला हे आता आता ज्या हिरवगार होत आहे.
जास्त जोराची हवा चालू आहे.
हो, उडू नको बरं.
तुले म्हणत आहो.
हा, पकडून नाही मला तेव्हा मी उडून जातो. हा वॉटर पार्क आहे, हा वॉटर पार्क. इतक्या दुरून आपल्या याच्यात बरोबर येत नाही. बहुत दूर होता वॉटर पार्क. हा कोणता पार्क आहे मग? हा म्हशीचा पार्क आहे.
पाण्याचा कलर बदललेला पार्क आहे तो.
पण भद्रावती आपली एवढी भद्रावती आहे, इथून सुरुवात झाली, इथं खतम झाला.
तो रस्ता बनवायला गेलता बेसिकली.
3 किलोमीटर इथून सुरुवात केली, इथं खतम. बस भद्रावती सुरू होती, खतम.
त्याला कोणाला इशारा कॉपी करायची, फक्त पडू नको.
इशारा कॉपी पडलेली आहे. डम्पिंग यार्ड आहे मागे. डम्पिंग यार्ड होय, कचरा तिथं विघटन होते. मी कचरा वेचायला आलो. कचरा विकासाची. हा भंगारवाले, लोहा लोखंड, लोहा लोखंड, टीन डब्बा. जगण्याची आशा.
मी काढतो vlog बरोबर, उलटा कॅमेरा फिरू फिरू. पाहिला गेल्या वेळी कसं काढलं तर. अबे ते नाही, आत्ता याच्या वेळी नेक्स्ट जेव्हा आपण तिकडे देवीच्या याच्याकडे गेलो होतो, देऊरवाडाकडे एक वीक पहिले आम्ही आत्ताच एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, जे
ये अच्छी वीडियो में जाएगा. अपन क्या है तो भंगारी दिखने वाले हैं, अपना वीडियो निकल
भद्रावतीचा जो इतिहास आहे, तर तो भद्रावतीचा इतिहास हा व्हिडिओ आपण तिकडे देऊरवाड्याला शूट केला होता. तिकडे गेलो होतो गेल्या वर्षी. या वर्षी आता म्हणजे गेल्या वर्षी म्हणजे गेल्या वीकमध्ये गेलो होतो. आता या वीकमध्ये आपण इकडे आलेलो आहोत थोडंसं फिरण्यासाठी, म्हणजे थोडंसं लाईफ म्हणजे एन्जॉय म्हणून, बाकी काहीच नाही.
और तू भी जिंदा है, ठीक है,
थोडं आपण जसं आपलं स्वतः शॉप आहे तर इकडे तिकडे फिरायला जायला थोडा टाइम मिळत नाही. आज आम्ही हप्त्यामधून एक दिवस स्वतःसाठी काढू, थोडंसं एक vlog बनवतो. विश्रांती करण्यासाठी जागा बघा.
सोने के बाद
आता इथं बसणार होतो मी, बढिया जागा दिसत आहे बढिया. हो, इथं पण बसू शकता बघा, गर्लफ्रेंडला घेऊन आले तर इथं बसू शकता तुम्ही.
मी प्रमोट करायचा विचार होतो.
म्हणजे नेचर मध्ये पण अशी जागा आहे आपल्यासाठी फिरण्यासाठी, म्हणजे त्यांनी स्वतः आपल्याला हे करून दिलेलं आहे. अरे बसू शकतो ना आपण.
अग्निवर आपण आलो, मला आता पहिले काय माहिती.
शकता किती वरती आलो आपण. आणि इथे खूप गोट्यांनी बनलेला पहाड आहे. इकडे डम्पिंग यार्ड आहे, डम्पिंग यार्डचा जो जागा आहे ते साफ करणे चालू आहे. आणि या पहाडावरून होत होत आपण समोर चाललेलो आहोत, कारण की तिकडे एक गोटा आहे, तो सर्वात उंच आहे आणि तिथून सर्व भद्रावती आणि एक चांगला तिथून चांगला एक लुक दिसतंय, म्हणजे पूर्ण भद्रावतीचा एक व्ह्यू चांगला येणार आहे, त्याच्यासाठी आपण चाललेलो आहोत.
ब्रेक मारायचा मी सांगतो तुम्हाला, काय फरक आहे?
काही वर्षापूर्वी याच जंगलामध्ये वाघ वगैरे आले होते. याच जंगलामध्ये काही वर्षापूर्वी इथं वाघ वगैरे म्हणजे काही प्राणी दिसले होते. आता ते गेलेले आहे, आता त्यांनी घुमून गेले आहे, आता आम्ही घुमायला निघलो. हो ना.
पहिले कमी होता. आता आमच्याकडे जास्त भेटतो.
उन्हाळा होता तेव्हा इथं खूप म्हणजे आग लागल्यामुळे जे जंगलामध्ये वनवा लागतो त्या वनव्यामुळे हे जंगल म्हणजे पूर्ण साफ झालेलं होतं. जस्ट आता पावसाळ्याची सुरुवात आहे, तर त्या पावसाळ्याच्या सुरुवातीमध्ये बघू शकता तुम्ही की इथे म्हणजे आता झाडाची हिरवापणा सुरुवात झालेली आहे. आणि इथे म्हणजे बघू शकता तुम्ही खाली इतकी झुडूप जे आहे, झुडूप असे बनलेले आहे. रस्ता विसरलो नाही रे. रस्ता सरळ झाला. पहिले बहुत हे होता ना, कचरा होता इकडे.
पहिले चांगला रस्ता आहे की नाही जिथं आपण तिथे पोहोचलो, ऐसा लग रहा बहुत घूम रहे हैं अपन.
ते इकडून चालला ना सीध्या रस्त्याने, कचऱ्या कुचऱ्यात काऊन रस्ता आहे मग. तसं काही नाही, इकडून जाऊ शकतो मागून, कुठून गेलं तर तिथंच पोहोचणार आहो ना आपण.
आला का ते इथं झोपू शकतो माणूस, जेवढा थंड लागेल इथं.
हो. हो, उन्हाळा इतका चंद्रपूर जिल्ह्यामध्ये इतकं ऊन पडते की आता थंडावा शोधत होतो आम्ही, पण इकडे बघू शकता आम्हाला इकडे खूप थंड थंड ठिकाण आहे, म्हणजे खूप हवा येत आहे थंडीगार, आणि पावसाळ्याची सुरुवात झाली आहे, त्याच्यामुळं इकडे खूप सावली वगैरे आहे.
अरे हा भेटतो भेटतो.
तर तुम्ही कोणाला म्हणजे असं फिरण्यासाठी येत असणार तर मित्रमंडळी फक्त येऊ शकता, असं काही हे नाही आहे. फॅमिलीसाठी वगैरे इथं पाहण्यासाठी काही नाही आहे. आम्ही असं जस्ट आपल्या भद्रावतीमध्ये आहे आणि एक तिथून चांगला व्ह्यू येणार आहे, चांगला व्हिडिओ वगैरे बनवू शकतो, त्यासाठी फक्त चाललो.
बंद करतो आपण, लास्ट में व्लॉग निकालेंगे, बैठे हुए हैं। अपना अंदर व्लॉग क्या है, अपन सोचे क्या है, अभी पहुंचने के बाद क्या बनाएंगे, फिर भी चालू कर करना उतरने का बताएंगे.
<laughs>
क्या पता है कि क्या बनाएंगे.
आता तिकडे कुठं चालले? अबे हे इथं चाललं वाटतंय आपण. तर बघू शकता आपण लोकेशनवर पोहोचलेलो.
भाई
हा. आपण तर मित्रांनो आपण फायनली आपल्या लोकेशनवर पोहोचलेलो आहोत. इथचा व्ह्यू इतका सुंदर आहे की म्हणजे आपण बोलण्याने व्यक्त नाही करू शकत, इतका सुंदर आहे. आणि निसर्गामध्ये फिरण्याचा आनंद घेण्यासाठी आम्ही इथं आलो. बाकी इथं काही पाहण्यालायक नाही आहे, पण आपला भद्रावती जो आहे इथे एक काहीतरी जागा फिरण्यासाठी आहे किंवा इथून छान व्ह्यू येऊ शकतो, त्याच्यासाठी आपण इथं आलेलो.
बघू शकता, हाच तो पहाड आहे. ह्याच्यावरती चढल्याच्या नंतर भद्रावतीचा व्ह्यू काही अलगच येणार आहे. ही बघू शकता, एवढा सर्वात उंच याच्यावर आपण उभा आहोत. आता उतरायला लागणार इथून. याच्या खाली पण एक जागा आहे जिथे आपले मित्र बसलेले आहेत. चल तुम्हाला दाखवतो.
कुठे बरं इंट्रो देऊ?
बघू शकता खाली किती मोठी खाई आहे.
मी काय म्हणलं, सादरं तोंड ठेवून एकतरी सादरं दिस. मैं इसी की वजह से वीडियो नहीं निकाले जाते.
असा वाला व्हिडिओ टाकतो. हसतो थोडसा बे कसं.
नाही, आता नाही असं.
हसला हसला.
साला एकदम ओप्पो सारखं दिसते.
जियांना सोनिया दोन्ही आले. फोटोशूट चालू झालेला आहे, बघू शकता. हा आता फोटो काढ. अबे याच्यापेक्षा नागमंदिरासमोर बसून काढलं असतं तर बरं झालं नसतं का? चाल.
अबे इथं असं काढतात घेऊन जायची जागा नाही.
हो, 18,000चा फटका, 18,000चा फटका बसून आता सुद्धा याच्यात
आणायलाच तिकडे जावं लागेल खाली.
आणाले खाली, आपल्याला वेचायला खाली जायला लागते, खाली वेचासाठी.
येते नाव करून.
तर मित्रांनो, या जागी आम्ही खूप एन्जॉय केला आहे आणि म्हणजे थोडंसं मनसोक्त फिरायला पण भेटलं आहे आणि ना थोडंसं भीडभाडची आपली जीवन दूर ठेवून आणि थोडंसं जीवन आपलं भीडभाडचं आणि वैतागलेलं जीवन सोडून इकडं थोडंसं मनसोक्त फिरलो आणि फिरायला पण मिळालं.
त्या साईडला चल.
जितू, पिछली बार अपन इधर चढ़े थे ना, उधर खड़े थे, तू वही चढ़ नहीं पा रहा अभी.
बस आता इथे व्लॉग आपला एंड करतोय. भेटूया पुन्हा दुसऱ्या कोणत्या व्लॉगमध्ये. कुठे जाणार याचा काही हे नाही आहे आपल्याकडे.
चप्पल गिरे.
कुठं पण गेल्याच्या नंतर एक व्लॉग जरूर येणार पुन्हा.
तर मित्रांनो, आता आपण फिरायला आलो होतो आपल्या भद्रावतीमध्ये इकडे पहाडावर. तर बघू शकता मागे आपल्या इतकं सुंदर इकडचं वातावरण आहे, सर्व आहे. पण हे बघू शकता तुम्ही, इथे एवढा कचरा फैलवून ठेवलेला आहे. ही जी आपली डम्पिंग यार्ड तुम्हाला दाखवली होती पहिले मागे, त्या डम्पिंग यार्डचा हा कचरा पूर्ण आपल्या जितकं पण फॉरेस्ट एरिया आहे त्याच्यामध्ये यांनी फैलवून राहिले आहे. यांना एक जागा दिलेली आहे तिकडे एका साईडने, पण ते जागा सोडून पण यांनी एवढा कचरा फैलवून राहिले आहे. ही थोडीशी गोष्ट अलगच आहे, बघू शकता तुम्ही. एवढा आपला नैसर्गिक एरिया आहे. या एरियामध्ये खूप सारे जनावर पण आहे, जंगली जनावर आणि हरण वगैरे जे पण आहे ते सर्व त्यांच्या त्यांच्या एरियामध्ये बघू शकता तुम्ही किती कचरा फैलवलेला आहे यांनी. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असणार, आम्ही म्हणजे जेवढे पण व्हिडिओमध्ये फिरायला गेलो आहोत किंवा नेचर व्लॉगिंग काढलेलं आहे, तर हर व्लॉगमध्ये सांगतो की मतलब तुम्ही जिथं पण फिरायला जाता तिथं असा कचरा फैलवू नका. पण आपलं जे नगर परिषद आहे तेच एवढा कचरा फैलवून राहिलेला आहे, बघू शकता. आता या कचऱ्याचं आता आपण तर समजून घेणार माणूस की कचरा आणलेला आहे तो एका जागी गोळा करून फेकणार, पण त्या कचऱ्याचा विल्हेवाट पण लागली पाहिजे. हे बघू शकता आपली नगर परिषद कशी करून राहिली आहे. यांनी स्वतःच एवढा कचरा फैलवून राहिले आहे, आपल्यापासून कचरा घेऊन गोळा करून इकडे आपला फॉरेस्टला एवढं खराब करून राहिले. थोडंसं यांनी पण काही ना काही भान ठेवलं पाहिजे. तर मित्रांनो, बघू शकता आम्ही जस्ट फिरायला आलो होतो आणि बघू शकता मोसम किती खराब झालेला आहे. आपण रस्त्याच्या मधोमधी फसलेलो आहोत, बट इथे मंदिर जवळच आहे, बघू शकता. आणि पाणी पण खूप लागत आहे. चला मग आता. तर मित्रांनो, बघू शकता ब्लॉग बनवताना जेव्हा आपण सुरुवात केली होती तेव्हा किती ऊन होतं इथं, आणि काहीच वेळामध्ये जस्ट 5-10 मिनिटामध्ये बघू शकता तुम्ही की कसे झाले आहे. खूप वेगाने पाऊस लागलेला आहे आणि मोसम बघू शकता खूप पाहण्यालायक असं हे निघलेलं आहे.